मान्य डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी खूप महत्वाचा विषय सांगितला काय केलं आपण एक वेळ अशी होती की आपला कारखाना उभा केला त्यावेळेस नव्हता कारखाना जिथं महाडावर काडी राहत नाही तिथं तुम्ही कारखाना करायला निघाले असं म्हणणारे काही लोक होते अशा वेळेस आभार मानले पाहिजे मान्य डॉक्टर बाबासाहेब शिंदे यांचे की त्यांनी आपल्या पाठीशी उभे राहिले या कारखान्या लायसन देण्याकरता आभार मानाव लागतील आपल्या लग सगळ्यांना यशवंतराव चव्हाण साहेबांचे त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला मदत केली आभार मानावं लागतील आपल्याला लग वसंतराव नाईक साहेबांचे ते मुख्यमंत्री झाले होते जी गरज पडेल तिथं ते मदत करत होते आभार मानावं लागतील वसंतदादा पाटलांचे की ते सुद्धा जिथं गरज पडेल तिथं मागं उभं राहणार अशी जी माणसं होती तेव्हाच सगळ्यांनाच कॉलेज वसंतदादांमुळेच मिळाली हे काही नाकारता ये पण फोटो लावणारे आपणच बरं का यशवंतराव चव्हाणांचे उपकार के कमी नाही आहेत पण तिथे यशवंतराव चव्हाण साहेबांचा आपण मुद्दाम पुतळा आपण केला के ज्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी केलंय आपल्या काही मंडळीची इच्छा होती की व्हिक्टोरिया क्रॉस दामदेवराव जाधव यांचा कुठेतरी आपलं स्मारक व्हावा आपला कारखाना पुढाकार घेऊन जागा आपण त्यांच्याकरता उपलब्ध करून देणार त्या दे सैनिकांकरता माझी सैनिकांकरता ज्यांनी काहीतरी केलंय आपल्याकरता त्याचे उपकार जाणणं हे महत्वाच आहे